नमस्कार. Rambhau Mhalgi प्रबोधिनीच्या तर्फे हा जो प्रतिभा संगम उपक्रम घेत आहेत आणि त्या उपक्रमामध्ये नवलेखकांसाठी ही जी कार्यशाळा 2 दिवसाची आयोजित केली आहे, त्या कार्यशाळेमध्ये मला मार्गदर्शनपर बोलायला बोलवलं, ह्यासाठी मी आधी सगळ्यात पहिल्यांदा आभार मानते. या इतक्या सुंदर परिसरामध्ये आणि काय म्हणूयात आपण त्याला, शांततेने एकाग्रपणे एखादी गोष्ट करण्यासाठी उद्युक्त करणाऱ्या अशा वातावरणामध्ये ही 2 दिवसाची कार्यशाळा आयोजित करण्यामध्ये एक कल्पकता तर दिसतेच आहे. पण मला महत्वाचं हे वाटलं की महाराष्ट्रभरातून 25 ते 35 वयोगटातली ही जी सगळी तरुण लेखक मंडळी आलेली आहे तिथे, त्यांचा उत्साह, त्यांचा या सगळ्या सत्रांमध्ये प्रश्न विचारून सहभागी होणं आणि अधिकाधिक पदरात पाडून घेणं, याही गोष्टी मला खूप महत्वाच्या वाटतात. साहित्य प्रकार, त्यांच्या शैली, वाचनाची आवड जोपासणं आणि त्याला एक विशिष्ट दिशा देणं आणि अभिरुचीची जोपासना करणं, अशा काही विषयांवरती मी इथे सत्र घेते आहे. आणि त्या सगळ्या सत्रांचा जो अनुभव आहे तो अतिशय उत्साहवर्धक आणि आनंददायी आहे. आणि मला खरंच असं वाटतं की अशा उपक्रमांमधनंच खरं म्हणजे सगळे 35च्या 35 जे काय सहभागी आहेत, 35-40, ते सगळे लेखक होतील असं नाही, पण एक चांगला वाचक त्याच्यामधनं घडणं, एक चांगला अभिरुची संपन्न असा रसिक घडणं, ही सुद्धा एक महत्वाची गोष्ट या कार्यशाळांमधनं साधत असते आणि ती या निमित्ताने होते आहे, याचंही एक समाधान व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.